नमस्कार, आज आपण हिवाळ्यासाठी खास लिप केअर टिप्स पाहणार आहोत. फाटलेल्या ओठांवर करा हे घरगुती उपाय, नक्कीच याचा तुम्हाला फायदा होणार आहे. थंडीच्या दिवसात आपली त्वचा आणि केस खूप कोरडे होतात. त्वचेचा कोरडेपणा वाढल्यामुळे ती फाटू लागते. थंडीचा प्रभाव विशेषतः ओठांवर अधिक दिसून येतो. काही लोकांचे ओठ इतके फुटतात की कधीकधी त्यातून रक्तही वाहते. त्यामुळे हिवाळ्यात ओठांकडे अधिक लक्ष देणे आवश्यक ठरते. हिवाळ्यात जर तुमचे ओठ फाटत असतील तर तुम्ही या घरगुती टिप्स नक्की फॉलो करा. तुम्हाला नक्की याचा फायदा होईल, ज्यामुळे तुमचे ओठ मऊ आणि कोमल बनतील. आपण टिप्स पाहूयात. प्रत्येकाच्या घरात साई ही उपलब्ध असतेच. फाटलेल्या ओठांचा त्रास कमी करण्यासाठी तुम्ही साईचाही वापर करू शकता. त्यामुळे तुमचे ओठ लोण्यासारखे मऊ होतील. यासाठी दररोज ओठांवर साय लावून हलक्या हाताने मसाज करावा. काही दिवसातच याचा परिणाम दिसेल आणि तुमचे ओठ गुलाबी व मऊ होतील. खोबरेल तेल. खोबरेल तेल ही आपल्या घरात नेहमी असते. खोबरेल तेल फाटलेले ओठ बरे करण्यासाठी दररोज नारळ तेलाचा वापर करा. दिवसातून 2-3 वेळा खोबरेल तेल लावा. यामुळे ओठांची त्वचा मऊ होईल आणि ओठांच्या दुखण्यापासून आराम मिळेल. तसेच शेंगदाण्याच्या तेलाचाही तुम्ही वापर करू शकता. तुम्ही शेंगदाणा तेलालाही कमी समजू नका, कारण त्याच्यात खूप महत्त्वाचे घटक असते. सर्वांच्याच घरात शेंगदाणा तेलही असते. शेंगदाणा तेलाला तुम्ही कमी समजू नका. शेंगदाण्याचे तेल ओठांवर लावून त्याचा मसाज करावा. त्यानंतर सुती कपड्याने हळूवार ओठ पुसावे. यामुळे ओठ मऊ होतात. बदामाचे तेल. हिवाळ्यात झोपण्यापूर्वी दररोज ओठांना बदामाचे तेल लावा. ओठांना तेल लावल्यानंतर 5 मिनिटे मसाज करा. यामुळे ओठ मऊ आणि गुलाबी होतील. बदामाच्या तेलात व्हिटॅमिन ईचं प्रमाण अधिक असतं. फुटलेल्या ओठांवर बदामाचं तेल हा रामबाण उपाय आहे. अल्मंड ऑइलमध्ये तुम्ही मधही मिक्स करून लावू शकता. भेगा पडलेले फाटलेले ओठ दुरुस्त करण्यासाठी मधाचा वापर करावा. मध लावल्याने तुमचे ओठ खूप मऊ होतील, तसेच ओठांना पडलेल्या भेगाही कमी होतील. घरगुती उपाय म्हणून तुम्ही लोणी किंवा तूप देखील ओठांना लावू शकता. हिवाळ्यात रोज रात्री झोपताना लोणी किंवा तूप लावून ठेवल्यास ओठ मऊ होतात. लोणी आणि मीठ एकत्र केल्याने ओठांवरील मृत त्वचा निघून जाते आणि ते जास्त काळ तकतकीत आणि मऊ राहतात. ओठांचा कोरडेपणा टाळायचा असल्यास लिप बटरचा देखील तुम्ही वापर करू शकता. रोज रात्री झोपण्यापूर्वी लिप बाम वापरावा.
लिप बटरमुळे ओठांना आर्द्रता मिळते आणि ते सॉफ्ट राहतात. घरगुती उपाय म्हणून तुम्ही लोणी किंवा तूप ओठांना लावू शकता. हिवाळ्यात खूप थंड किंवा गरम पाण्याने चेहरा धुवू नका. हिवाळा खूप वाढला आणि खूप थंडी वाजायला लागली की आपल्याला कडक गरम पाण्याने आंघोळ करावीशी वाटते. त्याच गरम कडकडीत पाण्याने आपली स्किन ड्राय होते आणि स्किन ड्राय झाली की ती फाटू लागते. त्यामुळे खूप थंड किंवा गरम पाण्याने चेहरा वारंवार धुवू नका. ओठांच्या सभोवतालची त्वचा स्वच्छ ठेवा आणि त्वचेला योग्य मॉइश्चराईज करा. मॉइश्चराईज म्हणून तुम्ही रात्री झोपताना बदाम तेल किंवा खोबरेल तेल याचाही वापर करू शकता. यानेही तुमची स्किन अगदी मऊ लुसलुशीत होईल. ओठ कोरडे होऊ नयेत म्हणून हिवाळ्यातही पुरेसे पाणी पिणे गरजेचे आहे. पाण्याअभावी ओठ कोरडे होणे ही सामान्य बाब आहे. जर तुम्ही योग्य प्रमाणात पाणी प्याल तर तुमचे ओठ हायड्रेट राहतील. भरपूर प्रमाणात पाणी पिलात तर तुमची स्किन देखील हायड्रेट व्हायला मदत होते. स्किन जर हायड्रेट राहिली तर आपोआपच तुमचे ओठ देखील हायड्रेट राहणार आहेत, म्हणजेच त्याच्यामध्ये ओलावा निर्माण होणार आहे. थंडीच्या दिवसात लोकांना ओठांवर जीभ फिरवण्याची खूप वाईट सवय असते, पण जर तुम्हाला फाटलेले ओठ टाळायचे असतील तर ही सवय तुम्हाला बदलावी लागेल. फाटलेल्या ओठांवर हे घरगुती उपाय नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. कॉस्टली प्रोडक्ट वापरण्याऐवजी तुम्ही जर घरगुती उपाय करून पाहिले तर त्याचे साईड इफेक्टही तुम्हाला नाही जाणवणार. अशाच प्रकारचे व्हिडिओ ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद.